ठेवले. एकदा पकड. तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. ज्या ज्या ठिकाणी मी जाते तिथे लोक आपुलकीने मला विचारतात नीताताई आहेत का, तर मला खूप छान वाटतं. म्हणजे एक आदर आणि एक आपुलकीचं नातं तुमचं आणि माझं आहे. असो मित्रांनो, आज मी आली आहे कोरेगाव भीमा या गावामध्ये. जिन्याखाली साप आहे म्हणून दादाने आपल्याला फोन केलता. माझ्यासोबत एकटा आहे. चला बघूया कोणता साप आहे. इकडे सामान काढत आहेत.
ते
बघूया आता जिन्याखाली थोडं सामान काढलेलं आहे इथं, आता बाकीचं थोडं राहिलंय बघू. तर एकटा आहे बघा, एकटाच साप पकडणार आहे. एकटा मध्ये आधी मध्ये आधी येत असते आपल्याकडे, पकडत असते साप.
पाण्याचं फिल्टर आहे ना तिथं बघा, तिच्यात तिच्यात जाऊन बसेल असेल.
तर बघूया. ते बघा जिन्याखाली सामान ठेवलेलं आहे का. तुम्हाला मी म्हणते की नाही दरवेळेस की मित्रांनो जिन्याखाली सामान ठेवू नका. त्याचं रिझन हे की सापांना खूप चांगली जागा भेटते जिन्याखाली लपायला, त्याच्यात खायला पण खूप चांगलं भेटतं, उंदीर बेडूक. त्याच्यामुळे हे साप जे आहेत ना शक्यतो जिन्याखाली जास्त करून येतात. एवढंच सामान राहिले, इथेच कुठेतरी असणार आहे. काय एकटा एकटाच साप पकडणार आहे.
कारण ते पडलं ना तिकडे तिकडे निघून जाते, नाहीच ठेवायचं.
लाकडं घ्यायची का बाहेर? देते लाकूड. लाकूड हा हो, इथून थोडासा दिसलाय. बघूयात आता तुम्हाला दाखवते कसा साप लपून बसलाय बघा या ठिकाणी. आता असे लपतात मित्रांनो साप, बघितलं का? वरतीच तोंड आहे त्याचं, माझ्याकडेच बघतोय. त्याला कळलंय की आपण त्याला पाहिलंय, त्याला भीती जाणवली आहे. साप हा लपून राहणे जास्त पसंत करतो मित्रांनो. त्यात हा साप तर खूपच लाजाळू, चपळ देखील तेवढाच. आपण त्यांना छेडत नाही, काय करत नाही तोपर्यंत साप चावत नाही. पण धामण जर धामण साप आहे मित्रांनो हा, बिनविषारी धामण साप, इंग्लिशमध्ये इंडियन रॅट snake, पिवळसर आहे. पण असं नाहीच की पिवळा म्हणजे धामण, येतात बाकीचे कलर. ठीक आहे, आता रेस्क्यू करू. तो पळणार आहे. एकदा रेडी ना? बघतो इकडे तिकडे पळे, तिकडे पकडा, पळाला तरी. हे बघ तर हे बघा कसा बसलाय. फरशी मी काढली पण तोंड त्याने लपून ठेवलंय. एकदा पकड पकड पकड. गुड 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 गुड. काय इकडेच ठेव, इकडेच ठेव. काय नाही काय नाही काय नाही. घाबरू नको, घाबरू नको, घाबरू नको. ने बाहेर ने. चिल्लाय चिल्लाय. खाली टेकव, खाली टेकव, खाली टेकव त्याला.
हे तो तो काळा होता, हा येलो येलो कलरचा धामणी.
खाली टेकव, टेकव खाली.
हा, हाच आहे. तोच आहे. पण ती काळी होती ना.
अरे चावतोय. तर एवढा अग्रेसिव्ह साप आहे हा धामण आत्ताचा. मान फुगून बाईट करतो पण बिनविषारी. तर एक तर खूप चांगल्या प्रकारे पकडलं. एवढा अग्रेसिव्ह साप ती पकडतोय म्हणजे पकडू. हा दादा, बगर विषारी, बिनविषारी.
बगर विषय ते. फोटो काढू का तुम्ही? या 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 खाली पिंका.
विषारी नाहीये, धामण साप आहे.
मी देता की ते त्याच्यात सारखं धरलं ते.
धामण विषारी नसतो. ह्याच्यापासून तुम्हाला धोका पण नाहीये काय. ते चुकून जिन्याखाली अडचण आहे ना, ते घुसला अडचणीत शिकारीच्या शोधात नाही तर
त्या दिवशी तोच होता बाई, त्या दिवस तोच आहे तो.
गुड,
आठ पंधरा दिवस झाले.
मस्त हँडल केला ना एकटा.
दिवस
निमुळता असं तोंड, टोकदार अशी शेपटी, ही धामण सापाची ओळख आहे.
या ना
चला पॅक करून घेऊयात मित्रांनो.
लावायचा फक्त म्हणले बस
हात लावायचा आहे, लावा की, पकडा हातात. हात काय लावतो, पकडा पकडा.
पकडू.
त्या व्हिडिओ बघतात मित्रांनो माझ्या, आपल्याला फॉलो सोड एकटा तू, सोडू नका, सोड.
ए मग जोरात चापतं ते
सोडा, असं दाबायचं नाही सापाला.
असं म्हणजे हात लावायचं तर हे झालं असं फील होतं मग.
नाही, जर तुमची भीती जर गेलेली ना, तुम्ही आल्या स्वतःहून, लोक पळतात घाबरून.
तेच ना, मला म्हणजे पकडायचंच होता काय एकदा तरी, असं इच्छा होती माझी.
तर माझ्या फॅन आहेत मित्रांनो त्या,
झाली इच्छा पूर्ण तुझी? झाली इच्छा पूर्ण. साप पकडायला खाली उतर म्हणा अगोदर, साप पकड मग काय करते.
व्हिडिओ पाहत असतात आपल्या आणि व्हिडिओ पाहून पाहून बऱ्याच लोकांची भीती गेलेली आहे.
केवढा मोठा आहे. मी बघते की त्यांचे व्हिडिओ, लाईक पण करते.
हे बघू शकता तुम्ही टोकदार शेपटी. तर मला फार छान वाटतं की लोक स्वतःहून म्हणतात मला पकडायचं, म्हणजे एक भीती असते मनातली, ती हळूहळू दूर होत चालली आहे सगळ्यांची.
पाणी दे का?
बिनविषारी साप असल्यामुळे आपणही ताईंना हात लावू दिला तर काही हरकत नाही.
मग आपण बिनविषारी विषारी कसं काय हात लावू विषारी सापाला?
आता आपण ह्याला पुन्हा निसर्गाच्या सानिध्यात मुक्त करणार आहे. धन्यवाद.